जिल्हा परिषदेचं वार्तांकन करणाऱ्या सर्व पत्रकारांचा सत्कार जिल्हा परिषदेच्या सीईओ मनिषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आला.
बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती आणि पत्रकार दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्हा परिषद बीट पत्रकारांचा सन्मान मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, संदीप कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांनी मार्गदर्शन केलं.
म्हणजे भारताचा लोकशाहीचं चौथं स्तंभ आहे हे डेफिनेटली आहे. काम आपण प्रशासनाचा सोबतही घेऊन जातो, पण मूळ उद्देश आपल्या सगळ्यांचा एकच आहे आणि त्या गोष्टीपर्यंत कशा पद्धतीनं आपण पोहोचतो त्याचं आत्मचिंतन तुम्हीच काय, आम्ही आपण सगळ्यांनीच मिळून करणं फार गरजेचं आहे. म्हणजे कुठेतरी आपण अडवणूक तर नाही करत आहे ना, कुठेतरी आपण कॉर्डिनेशन तरी कमी करतोय नाही ना, कोणत्या विषयाला आपण वेगळंच रूप तर दिस देत नाही आहो ना, कोणत्या विषयाला जे पुढे यायला पाहिजे ते मागे तर राहत नाही आहेत ना. म्हणजे अशा सगळ्या गोष्टीचं तुम्हीच नाही तर आम्हीही केलेलं विश्लेषण मला वाटते कधीही चांगलं राहील.
तसंच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनीही यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
बाळशास्त्री जांभेकर यांचं आपण स्मरण करतो. ॲक्च्युली दर्पण सारखं त्यांनी वृत्तपत्र सा त्या काळात चालू केलं आणि आपणही आज तेच काम करत आहात. तुम्ही प्रशासनाचा एक चांगला चेहरा सर्वांसमोर आणण्याचं काम करता आणि तुम्ही प्रशासनाला सर्वांचंच खूप सहकार्य आहे, ॲडिशनल सर म्हटल्याप्रमाणे. आणि माझं आता जवळपास जिल्हा परिषदेत मी बी डी ओ म्हणून काम केलं, त्यानंतर मी पाणी पुरवठ्याला डेप्टी सी ओ म्हणून काम केलं. सर्वांचंच खूप चांगलं सहकार्य मिळालं. इथून पुढं आम्हाला तुमची तशीच साथ राहू द्या. सर्वांना प्रशासनातर्फे मी आपले आभार व्यक्त करते आणि आपण एकमेकांचे हॅ म्हणजे काय म्हणतात हँड इन हँड काम करतोय, आपण हातात हात घालून काम करतोय. आणि जेव्हा तुमचं आणि आमचं एकमेकांचा एकमेकांना चांगलं सहकार्य असेल तेव्हाच एक चांगलं दर्पण आपण लोकांसमोर, सामान्य जनतेसमोर नेऊ शकतो.
त्यानंतर सीईओ मनिषा आव्हाळे यांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बी आर न्यूजचे दिनेश तावसकर यांचाही सत्कार मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आला. पत्रकार सर्वस्वी बळीराम सर्वगोड, शरीफ सय्यद, विनोद कामतकर, आप्पासाहेब पाटील, अमोल साळुंके, प्रशांत कटारे, राजकुमार सारोळे, रविकांत बगले, मनोज कुमार भालेराव, गौतम गायकवाड, संदीप एरवडे आणि दिनेश तावसकर यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सचिन सोनवणे यांनी केलं तर आभार सुधाकर माने यांनी मानले.